नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? जय भीम सर्वांना. बघा मी आमच्या तिकडे आली बरं का. बघा पाणी बघू शकता किती छान पाणी आहे. बघा ते काका बघा, एवढे बाबा बघा उन्हातानामध्ये कामं करतायत. आणि सिटीतल्या बायांना अजिबात कामाचा पत्ता नाही. अंगावर एवढं जाडं मांस चढलंय त्यांना. इकडचे लोक बघा उन्हातानामध्ये त्यांना बिचारांना ऊन लागत नाही का तहान लागत नाही त्यांना, त्या नुसते कामं करतात. मी पण इकडचीच आहे मित्रांनो. बघा बगळा बघा कसा बसलाय, काळा बगळा. हा बघा हे वासरू बघा उन्हातानामध्ये. बघा किती पाणी आहे, इतकं पाणी आहे ह्या पाण्यामध्ये. ह्या पाणी जे आहे ना, इथं आमची जागा गेलेली बरं का या धरणामध्ये. काश्यपी धरण आहे हे. खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. बघा कावळे बघा
पाण्यासाठी जरी बा पाणी पिण्यासाठी
कुठे बघू. हो मस्त.
दाखव ना ते पाणी पिण्यासाठी आणून जर.
हम्म. बघा मित्रांनो, पाणी पिण्यासाठी हे धरण म्हणजे झरा आहे हा, स्वच्छ पाणी याच्यामध्ये. आणि हे पाणी एकदम थंड असेल बरं का. हे पाणी त्या पाण्यात हात नाही घालू शकत, कारण की कोणी पण ते पाणी पिईल. बघा ते बाबा बघा कशी उन्हातानामध्ये कामं करताय. बघा एकदम थंड वाटतं एकदम मस्तपैकी. बघा आमच्या तिकडचं आहे बरं का हे काश्यपी डॅम आहे हे. यायचं असेल कोणाला तर येऊ शकता. इथं हॉटेल पण आहे बरं का शेजारी. हे बघा धरणाला खेटूनच शेती पण आहे. पाणी पण बघा खूप मोठं धरण आहे, खूप म्हणजे खूप मोठं धरण आहे.